नमस्कार मैत्रिणींनो, आता सब्यसाचीचं ब्लाऊज जे आहे याचा मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघितला असेल. आज आपण स्टिचिंगचा व्हिडिओ बघूया. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, सेंटरला पहिले एक टिप मारून घेतली आहे अर्धा इंचावर, तुम्ही बघू शकता. म्हणजे माझा गळा जास्त ब्रॉड होणार नाही आणि वरतून आपल्याला टक पॉईंट शोधायचा आहे. तर मी तो साडेनऊ इंचावरती टिक मार्क करून घेतलेले आहे. ब्लाऊजची उंची ही चौदा तयार करायची आहे आणि रेडी ब्लाऊजची उंची ही खूप जास्त असल्यामुळे मी उंची ही कमी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी साईडचं सर्व कापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतरून हे जे साईडचे कप आहे ते ऑलरेडी डिझाईन ब्लाऊजमध्ये दिलेली होती, ते आपल्याला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. पहिले वरचा भाग आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आता मी पुन्हा एकदा उंची मोजून घेणार, त्याच्यानुसार मी दुसरा पण आता त्याला पण टीप मारून घेणार. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकतात, म्हणजे जेवढी पण तुमची ब्लाऊजची उंची असेल तेवढ्यानुसार तुम्ही ते कट करून टाकायचं आहे. आता मी ह्याला सुद्धा टीप मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात व्यवस्थित सेंटर काढून. त्याच्यानंतरून आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढायचं आहे आणि पहिले आपली उंची मोजून मोजून घ्यायची आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला योक येणार आहे, म्हणून मी बारा इंचावरती टिक मार्क करून खालचा राऊंड शेपसुद्धा एक्स्ट्राचा कट करून घेतलेला आहे. आता ही आपली टीप आहे, योक आहे जो खालच्या बाजूला आपल्याला लावायचा आहे, तुम्ही बघू शकता. याचासुद्धा मी सेंटर काढून घेतलेला आहे आणि त्याच मापामध्ये त्याला व्यवस्थित गोल टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे टिपा मारते आहे. पहिले आपल्याला वरचा भाग तयार करून घ्यायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता मी याला पूर्ण साईडला व्यवस्थित दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. व्यवस्थित टिपा मारून झाल्यानंतरून आता ओपन करून बघायचं आहे आपल्याला नंतर की आपण व्यवस्थित योक लावलेला आहे किंवा नाही, हे मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकतात माझा योक व्यवस्थित लावून झालेला आहे. आता मी पुन्हा एकदा उंचीचं माप घेणार, तर उंची ही मला चौदा तयार करायची आहे, तर माझी उंची ही पंधरा बसते आहेत, म्हणजे माझं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. ऑलरेडी वन टक्समध्ये मी अस्तर कट केलेला आहे, तुम्ही बघू शकतात. त्याच्यासाठी मी मधल्या साईडला टक्स पहिले टाकून घेणार आहे वन टक्सप्रमाणे. तुम्हीसुद्धा वन टक्सप्रमाणे माप मधल्या साईडला काढू शकतात किंवा प्रिन्सेस कटसुद्धा तयार करू शकतात. आता मला ह्याला कपसुद्धा अटॅच करायचे आहेत. मग मी न पहिले काय केलेलं आहे, अस्तरवरतीच पानाचा गळा काढून घेतलेला आहे. समोरचा गळा हा साडेसहा इंचावरती आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मी सात इंचावरती गळा पहिले काढून घेतलेला आहे आणि तो मी आता उलटून घेणार आहे. जे पण मी खडूने ड्रॉ केलेला आहे अडीच इंचाची नेकवेट टाकून त्या पद्धतीने मी गळा हा उलटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता त्याला टीप मारून झाल्यानंतर मी याला नॉचेस दिलेले आहेत जवळजवळ, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये उलटल्या जाईल. आता तुम्ही बघू शकता ह्याला नॉचेस द्यायचे, नॉचेस दिल्यानंतर मी त्याला उलटा करणार आहे. तुम्ही बघा, हे बघा, आता उलटा करून झाल्यानंतर माझा गळा एकदम व्यवस्थित रेडी झालेला आहे. त्यानंतर त्याला वरच्या बाजूने प्रेस टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुम्ही सुद्धा गळा रेडी करू शकतात. ह्याला कॅनव्हास लावायची गरज नाही आहे, कारण की हे वेल्वेट असल्यामुळे ते जास्त ब्रॉड आहे, त्याच्यामुळे कॅनव्हास नाही लावलासुद्धा तयार होऊन जाईल. आता तुम्ही बघू शकता मधल्या बाजूलासुद्धा किती व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. आता जी पण आपण टक्स टाकलेला टक्स टाकलेला होता तिथे मी आता कप्स जॉईन करून घेते आहे. तुम्ही बघू शकतात मी आतल्या बाजूने कप त्याला जॉईन करून घेते आहे. मधल्या बाजू त्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे अस्तरच्याच बाजूला, म्हणजे जेणेकरून आपल्याला वरच्या बाजूने टिपा दिसणार नाही. दोन्ही साईडला मी कप अशा प्रकारे अटॅच करून घेणार आहे. टिपा लॉक करायच्या आहेत. हे तुम्ही बघू शकता कप टाकून झालेले आहे माझे, मी ते सरळ करून घेतलेले आहेत. आणि हे बघा फिनिशिंगसुद्धा रेडी आहे. मधल्या बाजूने थोडासा घोळ दिसतो पण तरीसुद्धा त्याला परत उलट्या बाजूने व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे एकसारखं ठेवून. तुम्हाला जर डायरेक्ट टिप मारायला जमत नसेल तर तुम्ही त्याला टाचण्यासुद्धा लावू शकता. तुम्ही बघू शकतात मी आता टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. टाचण्या लावून झाल्यानंतर मी त्याला व्यवस्थित टिप्पा मारून घेते आहे. आणि मी जो वरचा कपडा घेतलेला होता तो असं पण एक्स्ट्राच्या मापाचा होता आणि अस्तरच्या मापामध्ये आपल्याला सर्व ब्लाऊज तयार करायचा आहे. जे अस्तरचं आहे ते आपलं प्रॉपर माप आहे. ही माझी ब्लाऊजची छाती ही बत्तीस आहे आणि कमरघेर तिचा अठ्ठावीस आहे. तर तुम्ही बघू शकतात मी आता व्यवस्थित एकसारखं सर्व कट करून घेणार आहे. सर्व आपल्याला कापून टाकायचं आहे. सगळं कापून टाकल्यानंतर माझं रेडी झालेलं आहे. आणि खालच्या बाजूला मी दोन इंचाची पट्टी फोल्ड करणार आहे, तीसुद्धा मला फिनिशिंगमध्ये टाकायची आहे. खालच्या साईडला मी फोल्ड करून टाकणार आहे त्याला. आता मी माझी ब्लाऊजची हाईट मोजून घेतलेली आहे, त्यानुसार मी तयार केलेली आहे. ब्लाऊजची हाईट ही चौदा तयार पाहिजे मला, तर साडे चौदावर भरते कारण की वरती अर्धा इंच दाबण्यात जाणार आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हाईट मोजून घ्यायची आहे प्रत्येक वेळेस ब्लाऊज जेव्हा पण आपण तयार करतो, कारण की रेडीमेड जेव्हा लेहंग्यावरचे ब्लाऊज येतात तेव्हा त्याच्यावरती हाईट ही एक्स एक्स्ट्राची असते. तुम्ही बघू शकतात हा माझं ब्लाऊज एकदम व्यवस्थित रेडी झालेला आहे. फ्रंट माझा तयार झालेला आहे, त्याला कप्स पण टाकलेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे आता आपल्याला बॅक पण तयार करून घ्यायचा आहे. तर बॅक साईडला मी जो पण गळा होता बॅक साईडला ऑलरेडी दिलेला होता तो खूप छोटा होता आणि ब्राईडला माझ्या मोठा गळा हवा होता, म्हणून मी तिच्या मनाप्रमाणे मोठा गळा टाकलेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात खालच्या बाजूने मी त्याला फोल्ड करून घेतलेले आहे, ऑलरेडी तयार करून घेतलेला होता मी खालचा पार्ट जो पण बॅक साईडचा होता तो. आणि वरच्या बाजूला मी खडूने गळा ड्रॉ करून कापून टाकलेला होता आणि थोडासा असा मटका शेपमध्ये मी त्याला तयार केलेला आहे. क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत. क्रॉस पट्ट्यानुसार मी गळा तयार करते आहे, कारण की वेल्वेट असल्यामुळे मला डायरेक्ट उलटवता आला नाही आणि तो जमतसुद्धा नाही, त्याला फिनिशिंग येत नाही. जर आपल्याला ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारेच कट करून क्रॉस पट्ट्यांनी गळा तयार करा, म्हणजे तो गळा फिनिशिंगमध्ये बसतो आणि दिसायला पण छान दिसतो बॅक साईडला. तुम्ही बघू शकता मी ब्रॉड नेक तयार केलेला आहे, म्हणजे डीप नेक तयार केलेला आहे. हे बघा माझा मटका गळा रेडी झालेला आहे आणि याला आता बॅक साईडला ओपनिंग द्यायची आहे, म्हणून मी व्यवस्थित त्याचा सेंटर कट केलेला आहे आणि बॅक साईडला त्याला ओपनिंग देणार आहे.
मी याला साईड झीपसुद्धा अटॅच करू शकते, पण नंतरून जर तब्येत आपली थोडी कमी जास्त झाली तर साईड झीपचा प्रॉब्लेम होतो, तुम्हालासुद्धा माहिती आहे, फिटिंगचा खूप सारा प्रॉब्लेम होतो. म्हणून मी सजेस्ट केलं कस्टमरला, ब्राईडला, की तू बॅक साईडलाच ओपनिंग दे, म्हणजे जेणेकरून तुझी नंतरून तब्येत थोडी सुधारली तर तुला साईडच्या टिपा वगैरे उसवता येईल आणि तुला हे ब्लाऊज नंतर कंटिन्यू यूजसुद्धा करता येईल. कोणत्या पण साडीवरती तू हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालू शकते वेल्वेटचं. म्हणून मी याला बॅक साईडला ओपनिंग दिलेली आहे, साईड झीप नाही टाकलेली आहे, तुम्ही बघू शकतात. एका साईडला मी काच बटन पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि एका साईडला मी हुक पट्टीसुद्धा तयार करते आहे. आता अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करू शकतात. मला तरी असं वाटतं की शक्यतो बॅक साईडलाच ओपनिंग द्या तुम्हीसुद्धा, जेणेकरून ब्लाऊजचा नंतरसुद्धा चांगल्या प्रकारे यूज होऊ शकतो. तुम्ही बघू शकता मी बॅक साईडलाच ओपनिंग देते आहे. माझी बॅक साईडला ओपनिंग देऊन रेडी झालेले आहेत. मागच्या बाजूला टकसुद्धा टाकलेले आहेत, टकसुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. मागच्या साईडला मी टकसुद्धा टाकून रेडी केलेला आहे ब्लाऊज. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डरला शोल्डर जॉईन करायचे आहेत. तुम्ही बघा, आता शोल्डरला शोल्डर आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. काही जण फिनिशिंगमध्ये सुद्धा टाकतात, म्हणजे ओपन करून, तर मी फिनिशिंगमध्ये न टाकता अशा पद्धतीने जॉईन केलेले आहेत शोल्डर. तुम्ही फिनिशिंगमध्ये सुद्धा टाकू शकतात तुम्हाला जर त्या पद्धतीने लागत असेल तर. तुम्ही अजून काही याला लेस वगैरे लावून क्रिएटिव्ह करू शकता. आता तुम्ही बघू शकता बॅक साईड माझं रेडी झालेलं आहे. फ्रंट आणि बॅक दोन्ही एकसारखं ठेवून चेक करायचं आहे आपल्याला की आपलं साईडचं माप व्यवस्थित आलं आहे का. तर जो पण एक्स्ट्राचा आर्महोल जो वरच्या बाजूला दिसतो तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. म्हणजे आपलं ब्लाऊज फिटिंगला एकदम छान आणि व्यवस्थित बसतं. एक्स्ट्राचा जो आर्महोल असतो तो कट करून घ्यायचा. दोन्ही साईड व्यवस्थित एकसारख्या आल्या पाहिजे आपल्या. तुम्ही बघू शकता मी एक्स्ट्राचं कापून टाकलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्वच ब्लाऊजला आर्महोल कट करायचा आहे, म्हणजे तुमची फिटिंग एकदम छान बसते. तुम्ही बघू शकता आता एक साईडचा माझा आर्महोल एकदम व्यवस्थित कट झालेला आहे आणि स्लीव्ज लावल्यानंतर सुद्धा झोल पडणार नाही आणि व्यवस्थित एकसारखी सुद्धा स्लीव्ज माझी बसेल. दुसऱ्या बाजूचा सुद्धा चेक करून घेते मी की दुसऱ्या बाजूचा सुद्धा माझा आर्महोल कसा आलेला आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा तसंच ठेवायचं आहे, सेंटरला व्यवस्थित ठेवून एकसारखं चेक करायचं आहे आणि जो पण भाग एक्स्ट्राचा बाहेर येतो तो कट करून टाकायचा आहे. आता ह्या बाजूला व्यवस्थित आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्या बाजूला थोडंसं माझं जास्त निघालेलं होतं, ह्या बाजूला व्यवस्थित आलेलं आहे, ह्या बाजूला एकदम थोडंसं प्रमाणात होतं, मी ते कापून टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता माझं ब्लाऊज ब्राईडचं किती मस्त रेडी झालेलं आहे. त्याला मी मोत्याची लेस लावली बॅक साईडला, की जेणेकरून अजून छान दिसेल. आणि हातालासुद्धा मी लेस लावलेली आहे मण्या मण्यांची आणि हे लटकनसुद्धा मी तयार करून घेतलेले आहे उरलेल्या वेल्वेटमधून. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you watching to my video.